उगवत्या सूर्याला नमस्कार करण्याची आपल्याकडे रीतच आहे. सार्वजनिक जीवनात वावरताना माणसाचे अनेक रंग दिसतात. त्यातल्या त्यात राजकारणी माणूस म्हणजे सरड्याला सुद्धा लाजवेल अशी त्याची रीत असते. गेल्या 2-3 वर्षात महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांची शकले उडालेली सर्वांनीच पाहिली. तत्व, निष्ठा, नीतिमत्ता वगैरे सारं खुंटीला टांगून राजकारण्यांनी मतदारांची फसवणूक तर केलीच, पण ज्या पक्षानं नेत्यांमुळे आपण सेलिब्रिटी म्हणून वावरलो त्यांना सुद्धा लाथ मारली आहे. तर हा पक्षांतराचा, पक्षफोडीचा सिलसिला अजून सुरूच असून नुकतेच ज्या काँग्रेस पक्षानं अस्तित्व दिलं, ओळख दिली, मोठमोठी पदं दिली, अशा प्रदेश प्रवक्त्या डॉक्टर हेमलता पाटील यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देऊन शिवसेनेच्या शिंदे गटात प्रवेश केला. वास्तविक तो मागेच होणार होता, पण ऐनवेळी माशी शिंकली आणि प्रवेश होता होता राहिला. आता हेमलता पाटील याही शिंदे गटात आल्यानं त्यांचे प्रभागातील अस्तित्व शाबूत राहील अशी त्यांना वाटणारी चिंता तरी तुर्तास मिटली आहे. दुसऱ्या एक काँग्रेसच्या माजी उपमहापौर आणि सलग 5 वेळा निवडून आलेल्या आणि सध्या ठाकरे गटात असलेल्या रंजना बोराडे यांनाही काही तिथं मानवलं नाही आणि त्यांनीही एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश करून पावन करून घेतलं. दुसरे अंबडचे सेनेचे माजी नगरसेवक, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख दीपक दातीर यांनीही पुन्हा नगरसेवक होण्याचं स्वप्न पडू लागले आणि तेही शिंदे सेनेत प्रवेश करते झाले. गेल्या काही वर्षात प्रमुख दोन पक्षात होणारी फाटाफूट, सत्तेसाठी काही पण करण्याची वृत्ती, मतदारांना गृहीत धरून केवळ स्वतःच्या ध्येयासाठी राजकीय तडजोड करणारी अशी ही वृत्ती वाढत चालली आहे. लोकसभेत याचा फटका सत्ताधाऱ्यांना बसला, पण विधानसभेत आक्रीत घडल्यानं आता पक्षांतर प्रक्रिया सोपी आणि सहज झाली आहे. आता मतदार राजाचा विश्वास गमावला नाही म्हणजे झाले, याचे उत्तर निवडणुकीतच मिळणार आहे. अशा संधी साधू मंडळींची सत्ताधारी पक्षात जोरात भरती सुरू असल्यानं पुढे त्यांचेही राजकीय भवितव्य काय असेल हे सांगण्यासाठी कुणा ज्योतिषाची गरज नाही. पब्लिक सब जानती है. Umesh Avankar, Disha news, Nashik.